सोलापूरचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांची सीबीआयचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
90 जणांना जन्मठेप आणि दोघांना फासापर्यंत पोहोचवून संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करणारे सोलापूरचे जिल्हा प्रमुख सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांची सीबीआयचे सोलापूर जिल्ह्याचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. या निवडीचं पत्र त्यांना भारत सरकारच्या कायदा मंत्रालयाकडून प्राप्त झालं. सोलापूर जिल्हा न्यायालयात त्यांनी केलेली विशेष आणि उल्लेखनीय कामगिरीची दखल भारत सरकारकडून घेण्यात आली. त्यांनी 1996 पासून वकील म्हणून सेवा देण्यास सुरुवात केली. 2.5 वर्षे सहाय्यक सरकारी वकील तर गेल्या 5.5 वर्षांपासून ते प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी ते दयानंद महाविद्यालयात 16 वर्षे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. तसंच 7 वर्षे पोलीस दलात विधी अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. जनता सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही ते काम करतात. त्यांच्या कामगिरीबद्दल सोलापूर महानगरपालिकेनं त्यांना मानपत्र देऊन सन्मानित केलं.